बिबट्या जेरबंद तळोदा तालुक्यातील ग्रामस्थांना मोठा दिलासा दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस गेल्या काही दिवसांपासून तळोदा तालुक्यातील प्रतापपूर गोपाळपूर शिवारात बिबट्याच्या मुक्त संचारामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण होते अखेर वनविभागाच्या जलद आणि प्रभावी कारवाईमुळे आज सकाळी बिबट्याला जेरबंद करण्यात यश आले आहे ज्यामुळे पंचक्रोशीतील नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला गेल्या आठवड्यात काही शेतकऱ्यांनी बिबट्याला फिरताना पाहिले होते त्याच्या पावलांचे ठसेही अनेक ठिकाणी आढळले ही माहिती मिळताच वनविभागाने तात्काळ दखल घेतली प्रतापपूरचे सरपंच पंकज पावरा यांच्या उसाच्या शेतात एक पिंजरा लावण्यात आला आणि सापळा रचण्यात आला रात्रीच्या वेळी बिबट्या पिंजऱ्यात अडकल्याची माहिती वनविभागाला मिळाली सकाळी वन अधिकारी आणि त्यांच्या टीमने घटनास्थळी पोहचून बिबट्याला सुरक्षितपणे ताब्यात घेतले हा बिबट्या अंदाजे ते वर्षांचा असून तो पूर्णपणे निरोगी आहे या तात्काळ स्थानिक नागरिकांनी विशेष कौतुक केले आहे सतत रात्री शेतात जाणे टाळावे लागत असल्यामुळे शेतकरी त्रस्त होते पण आता बिबट्या पकडल्याने त्यांना हायसे वाटत आहे आता बिबट्या पकडल्या गेल्याने हायस वाटतय असे म्हणत एका स्थानिक शेतकऱ्याने आपल्या भावना व्यक्त केल्या ही घटना मानव आणि वन्यजीव यांच्यातील वाढता संघर्ष दर्शवते वन विभागाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि कोणतीही माहिती तात्काळ कळवण्याचे आवाहन केले आहे वनपाल बी बी सयास वनरक्षक संदीप भंडारे राहुल पोकळे वीरसिंग पावरा महेंद्र तडवी जाण्या पाडवी जेकमसिंग वसावे नामदेव डोंगरे अमरसिंग वसावे आणि आशुतोष पावरा यांनी ही कामगिरी यशस्वी केली